yawal शहरातील चोपडा रस्त्यावर राज्य विद्युत वितरण कंपनीच्या कार्यालयासमोरील नगरपालिका सभागृहात महाराष्ट्र निरंकार सेवा पीठ पापड मसाला भात गिरणी मालक कामगार महासंघाची बैठक पार पडली. यामध्ये पीठ गिरणी मालक आणि चालक यांनी विविध समस्या अडीअडचणी मांडल्या. त्याचप्रमाणे पीठ गिरणी चालक मालक यांच्या समस्या सोडवण्यासाठी महासंघाकडून मुख्यमंत्र्यांकडे निवेदन देण्यात आले. तसेच पीठ गिरणी चालकांना वीज बिलामध्ये सवलत मिळावी असे मागणीचे निवेदन स्थानिक स्तरावर विद्युत वितरण कंपनीच्या अभियंत्यांकडे देण्यात आले. ही सभा गुरुवार दिनांक बावीस February रोजी दुपारी तीन वाजता संपन्न झाली. yawal शहरात चोपडा रस्त्यावर राज्य विद्युत वितरण कंपनीचे कार्यालय आहे. या कार्यालयासमोर नगरपालिकेचे सभागृह आहे. या सभागृहात गुरुवारी पीठ पापड गिरणी मालक आणि कामगारांची बैठक बोलवण्यात आली होती. या बैठकीत महाराष्ट्र निरंकार सेवा पीठ पापड मसाला भात गिरणी मालक व कामगार महासंघाचे अध्यक्ष अशोक सोनोने यांची प्रमुख उपस्थिती होती. या बैठकीत गिरणी कामगारांनी आपापल्या समस्या अडीअडचणी मांडल्या. पीठ गिरणी चालकांना शासनाकडून देखील सवलत मिळणे गरजेचे आहे. वीज दरात कपात करून वीज दरामध्ये व वीज बिलामध्ये सवलत मिळावी अशी त्यांची मागणी आहे. त्याचप्रमाणे पिठाच्या गिरणी कामगारांना विमा संरक्षण, प्रीपेड वीज मीटर देताना त्याची मोफत चाचणी करून मिळावी अशा त्यांच्या मागण्या आहेत. तर गिरण्या चालक मालकांच्या समस्या शासन स्तरावर मांडण्यासाठी मुख्यमंत्र्यांकडे निवेदन देखील पाठवण्यात आले. त्याचप्रमाणे वीज बिलामध्ये सवलत मिळावी म्हणून राज्य विद्युत वितरण कंपनीच्या अभियंत्यांकडे महासंघाचे अध्यक्ष अशोक सोनवणे यांच्या हस्ते अभियंता नितीन पाटील यांच्याकडे निवेदन देण्यात आले. या बैठकीमध्ये तालुका कार्यकारिणी निवड करण्यात आली असून तालुका अध्यक्ष म्हणून दीपक महाजन, उपाध्यक्ष म्हणून संतोष सूर्यवंशी, अयाज खान, सचिव म्हणून निरंजन चौधरी, संपर्क प्रमुख म्हणून जितेंद्र तेली आदींची निवड करण्यात आली आहे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दत्तात्रय महाजन यांनी केले तर आभार विजय कोळी यांनी मानले. या बैठकीच्या यशस्वीतेकरिता परवीन फिरके, भिकन भाट, राजू तळवी, हेमंत महाजन, केतन पाटील, पराग कुरकुरे, आसिफ खान, दिगंबर मराठे, विजय कोळी, संतोष चौधरी आदींनी परिश्रम घेतले. yawal शहरातील बोरावल गेटजवळ असलेल्या धनश्री चित्र मंदिराच्या आवारात दिनांक चोवीस February रोजी सायंकाळी सहा वाजता श्रीरामदादा पाटील मित्र परिवाराच्या वतीने सन्मान नारी शक्तीचा हा सोहळा आयोजित करण्यात आला आहे. या सोहळ्यामध्ये yawal शहर आणि तालुक्यातील महिलांना आमंत्रित करण्यात आले आहे. सर्व महिलांना या ठिकाणी मोफत प्रवेश असून हळदी कुंकू समारंभ हा महिलांचा आवडता कार्यक्रम.
New home minister fame cine अभिनेता क्रांतीनाना मडेगावकर व बालगायिका व टीव्ही स्टार कुमारी सह्याद्री मडेगावकर यांच्या उपस्थितीत पार पडणार आहे. या ठिकाणी होम मिनिस्टर हा कार्यक्रम होईल आणि सोबत महिलांना पैठणी आणि लाखोंचे बक्षीस या ठिकाणी वितरण केले जाणार आहे. तेव्हा नारी शक्तीचा सन्मान या कार्यक्रमात yawal तालुक्यातील व शहरातील महिलांनी मोठ्या संख्येत उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे.
निवेदन देणार आहोत हे मी तुम्हाला पहिल्यांदा वाचून सांगणार आहे. परंतु सगळ्यात महत्वाचं, याच्यात जे काही विषय आहेत हे सर्व विषय साहेबांच्या अंडरमध्ये नाही. सगळ्यात महत्वाचं, मी आपण आज जी काही मीटिंग आयोजित केली आहे आणि साहेबांनी आपल्याला yawalच्या साहेबांनी पंधरा तारीख पण दिली होती, पण ती आपल्यापर्यंत तारीख पोहोचली नाही. आम्ही ऑफिसला नेमकं पंधरा तारखेला गेलो आणि ते पत्र ऑफिसला होतं. मग त्याच्यानंतर yawalमध्ये मला समजलं का faijpurला पण उपकार्यकारी अभियंता आहे आणि yawal तालुका दोन साहेबांच्या अंडर आहे. मग मी faijpurला जाऊन परत फैज-, faijpurच्या साहेबांना भेटून आणि त्यांना एक पत्र दिलं आणि दोघांच्याही संगनमताने आज आपल्याला साहेबांनी जी तारीख दिली आणि त्यांनी त्यांचा बहुमूल्य वेळ आपल्यासाठी आज दिला, त्याबद्दल मी तुमच्या सर्वांच्या वतीनं साहेबांचे आभार मानतो. तसंच आज तुम्ही सर्वजण तुमचाही बहुमूल्य वेळ काढून तुम्ही इथं मीटिंगला हजर झाला, त्याबद्दल मी संघटनेच्या वतीनं तुमचे आभार मानतो. सगळ्यात महत्वाचं, आजपर्यंत पीठ गिरणी मला हा संघटित नव्हता. आजही आपण पाहिलं असेल समाजामध्ये असा कुठलाही घटक नाही तो संघटित नाही, सगळे घटक संघटित आहेत. पार तुम्ही चमारापासून घ्या, सुतार, न्हावी, इतर तुम्ही चहावाले घ्या, त्यांचाही चहाच्या टपरीवरचा रेट सगळीकडे सारखाच आहे. आतापर्यंत बऱ्याच जणांनी तुमच्या तुमच्यातच कंप्लेंट केल्या आहेत, हा दोन्ही दळतो तो तीननी दळतो. आज दोन्ही तीननी दळणारे सगळे वीज बोर्डाच्या चोरी करूनच दळत आहेत, ही सांगायची गरज नाही. हे मी पुढं तुम्हाला सांगणार आहे साहेबांसमोरच काय करणार आहे तुमचं ते. तर मी आपले जे विषय आपण जे निवेदन आज साहेबांना देणार आहोत, आपण ज्यावेळेस हे निवेदन त्यांना देतो ते त्यांच्या शिफारशीनं वर जात आहे, हे लक्षात घ्या.
आणि त्यांच्या अंडर ज्या गोष्टी आहेत त्या त्याच्यावर ते कार्यवाही करतात. बाकीचे जे विषय आहेत आपले शासन लेवलचे ते पुढे जाणार आहेत. आणि माझ्या मते आज वीज बोर्डांच्या अधिकाऱ्यांसमोर तुमची ही पहिलीच मीटिंग असेल का याच्या अगोदर झाली कुठे? कसं आहे, सगळ्यात महत्वाचं हे असंघटित लोक होते आणि आम्ही हे संघटित करून आमचा उद्देश यांचा दुसरा आहे का यांना शासनाने अत्यावश्यक सेवेत घेतलं पाहिजे. जसं दुधाला भाजीपाल्याला अत्यावश्यक सेवेचा जी आर आहे, तर आमचं म्हणणं आहे तो पीठ गिरणींना शासनाने दिला पाहिजे. आज भाजीपाला जरी नसेल तरी आपण घरात भाजी करू शकतो, पण हेच जर बंद ठेवलं या लोकांनी आठ दिवस तर काय अवस्था होईल साहेब? हम्म घडेल ना अवघड परिस्थिती का नाही घडणार? मग आमचे उद्देश हे आहे आणि आमचा म्हणजे पाया मजबूत व्हावा म्हणून आपल्या आपल्यापासून आम्ही ही सुरुवात केलेली आहे. सगळ्यात महत्वाचं तर आमचे उद्देश वेगळे आहेत. आम्ही मंत्रालयात जाऊन आलोय, मंत्रालयात देखील निवेदन देऊन आलोय. तर आजपर्यंत आमची संघटना शासनापर्यंत पोहोचली नव्हती, ती आम्ही पोहोचवली. तर याच्यासाठी आम्हाला काही आमदारांचं सहकार्य मिळालं आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही तिथपर्यंत गेलो. त्यांना देखील ते विषय आमचे मान्य झालेले आहेत. सगळ्यात महत्वाचं तर आपण वीज बोर्डाकडे जे विषय आहेत ते मी तुम्हाला वाचून दाखवतो. संघटित पीठ मसाला पापड गिरणी मालक व कामगारांना विजेची बिले मराठीतून मिळावी. वापरलेल्या वीज दरापेक्षा जादा इतर आकार लावू नयेत, उदाहरणार्थ स्थिर आकार, इंधन आणि भार वहन आकार वगैरे. वीज बिले देय तारखेच्या कमीत कमी चार दिवस अगोदर मिळावी. घरघंटी मिनी गिरणी बाहेरील दळण दळून धंदा करीत असतील तर त्यांना व्यावसायिक वीज दर आकारावे. वीज मंडळाकडून घरघंटी मिनी गिरणी यांच्यावर कार्यवाही न केल्यास yawal तालुक्यातील सर्व पीठ मसाला पापड गिरणी मालक आपल्या गिरणीचे वीज कनेक्शन कट करण्याचा आपल्याकडे अर्ज करतील. या सर्व कृती वीज वितरण कंपनी yawal कार्यालय जबाबदार असेल. पीठ गिरणीची वीज बिलाची औद्योगिक बिलानुसार आकारणी केली जात असल्याने इतर उद्योगाप्रमाणे चोवीस तास वीज पुरवठा व्हावा. पीठ मसाला पापड गिरणीसाठी नवीन कनेक्शन देताना जिल्हा उद्योग केंद्राचा दाखला असल्याशिवाय नवीन कनेक्शन देऊ नये. पीठ मसाला पापड गिरणी वीज ग्राहकाच्या कामगारांच्या कुटुंबास विमा संरक्षण मिळावा. वीज मंडळाकडे भरलेल्या अनामत रकमेवर बँकेच्या नियमाप्रमाणे व्याज मिळावे व वर्षातून एखाद्या महिन्याच्या बिलात तसे नमूद करावे.
पीठ मसाला पापड गिरणीच्या संदर्भात आवश्यकता वाटल्यास पीठ गिरणी महासंघाच्या राज्य अध्यक्षांशी संपर्क ठेवावा व आवश्यकता वाटल्यास आपल्या मीटिंगच्या वेळी त्यांना आमंत्रित करावे. वरील प्रमाणे पीठ मसाला पापड गिरणी मालक व कामगारांच्या समोर सादर केले आहे. त्यामध्ये आपण योग्य ती कार्यवाही कराल अशी अपेक्षा आहे. कृपया उत्तराची अपेक्षा करतो. आता हे जे काही विषयाचं निवेदन आपण साहेबांना देतोय, आता सगळ्यात महत्वाचं का आपला पहिला विषय हा वरच्या लेवलचा आहे. मराठीतून वीज बिल मिळणं हे त्यांच्या अधिकारात येत नाही, याच्यासाठी आपल्याला वरपर्यंत जावं लागणार आहे. दुसराही विषय आपला नंतर सांगतील, परंतु ते सुद्धा हे वरच्या लेवलचा विषय आहे, तो यांच्या हातात नाही.
घर आणि पाणी
हे लगेच तुम्हाला पेमेंट चार्ज माफ करून बिल देतील असं नाही. तर हे वर जे यांचं महामंडळ आहे वरती, हे अधिकार सगळ्यात त्या लोकांना आहे. आणि आज याचे मंत्री फडणवीस आहेत, तर तुम्हाला फडणवीसांपर्यंत जायचं आहे, हे लक्षात घ्या. हे तिथून गोष्टी घडणार आहे. आता आपला तिसरा विषय आहे का वीज बिल देय तारखेच्या चार दिवस अगोदर मिळावे. आता कोणीतरी तो विषय मगाशी मांडला. बिल आज लाईट बिल भरायची शेवटची तारीख आहे, वायरमन बिल आणून हातात देतो. तुमचे तीन टप्पे आहेत बिल भरायचे,
व्याज लागतं ना त्याच्यावर.
तर ते व्याज दर महिन्याला तुम्हाला भरावंच लागतं.
तीनशे रुपये दहा रुपये एक दिवसाला.
घरात आज आज लाईट बिल भरायचा शेवटचा दिवस आहे, घरात बाजार नाही, तुम्ही घरातला बाजार बंद करता लाईट बिल भरता. याच्यासाठी तुम्हाला सर्वांना एक काम करावं लागणार आहे, एक छोटी वही ठेवायची आहे जवळ.
वायरमॅन लोक बी कोणाचोही पाठवतात हो, ते स्वतः अंदानी.
ऐकून घ्या, आता ते साहेब आदेश देतील त्यांना. तर ते बिल कोणी बिल द्यायला जर आला तर त्याची सही घ्यायची आहे, त्याचं नाव लिहायचं आहे, त्याच्या हस्ताक्षरात लिहायला लावायचं. वही तुम्ही त्याच्या हातात द्यायची, त्याने त्याचं नाव लिहायचं, तारीख लिहायची आणि किती वाजता दिला तो वेळ सुद्धा लिहायचा आणि त्याची सही घ्यायची. तिथून पुढे जर तुम्हाला शेवटच्या दिवशी लाईट बिल आलं तर दंडाची रक्कम आपण भरायची नाही. आणि आजपासून हे निवेदन आपण आज साहेबांना देतोय, इथून पुढचं जे लाईट बिल आहे हे कमीत कमी चार दिवस अगोदर आलं पाहिजे. आणि हे जर शेवटच्या दिवशी येत असेल तर दंडाची रक्कम कोणीच भरायचं नाही. एखाद्या गावामध्ये एखाद्याला जरी तसं घडलं तर तुम्ही सर्वांनी त्याच्या पाठीशी उभं राहायचंय, हे ध्यानात घ्या सगळ्यांनी. तर हे घडत.
साहेब काय होतं, तुमचा कर्मचारी काय करतो, लाईट बिल गावात गेला का एखाद्याच्या हातात लाईट बिल देतो आणि वाटतो, आणि तो माणूस अक्षरशः वाटत देखील नाही. त्याच्यात आता ते
ते वाटतं बिटतं त्याला बाटली बिटली दिली की
ते याच्यावाले जे आहेत ना आता मला खाजगीकरणावाले, त्यांच्याकडे तो बिल कधी वाटायला येतात. अहो ते गावात कोणाच्या तरी एका माणसाकडे ते बिल देतात आणि तूच दे म्हणतात, ते बिल तसेच पडतायत, शेवटी आता संपून जातात तरी ते लाईट बिल त्या माणसाच्या ताब्यात मिळत नाही. आता दुसरा महत्वाचा विषय असा आहे का काही लोक ऑनलाईन भरतायत. साहेब त्यांच्या भाषणातून तेही सांगणार आहे का तुम्ही ऑनलाईन भरा. साहेब सगळ्यात महत्वाचं का आज गिरणी व्यवसाय करणार हा मुळात अडाणी वर्ग आहे. आता जे सुशिक्षित लोक असतील ते तुम्हाला ते लाईट बिल ऑनलाईन भरू शकतात, काय अडचण नाही आमची. परंतु याच्यामध्ये आता इथं बसलेल्या माणसं आहेत, आता यांना काय ऑनलाईन कळेल मला सांगा. साधा मोबाईल माणसाकडे आहे, अहो यांच्या मोबाईलमध्ये मेसेज येतात ते देखील यांना वाचता येत नाही. मग याच्यासाठी आमचं तुम्हाला हात जोडून विनंती एवढीच आहे का कमीत कमी तुमच्या कर्मचाऱ्यांनी यांना चार दिवस अगोदर लाईट बिल द्यावं, ही मागणी आमची तुम्हाला आहे आणि ती पूर्ण करावी अशी आमची इच्छा आहे. आता दुसरा महत्वाचा विषय घरघंटी. काय झालं साहेब, प्रत्येक म्हणजे आता नुसतं yawal तालुक्यातच नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये आज गिरणी व्यवसाय या घरघंटीमुळे तोट्यात चाललाय. आता याचा अंदाज तुम्हाला आमच्यापेक्षा जास्त आला असेल, याचं कारण असं आहे का या घरघंटीमुळे अनेक गावांमध्ये गिरण्या अक्षरशः बंद पडल्या. मग आता जी गिरण बंद पडली त्याचं लाईट बिल तुम्हाला जमा होत नव्हतं का? होत होतं ना, का नव्हतं होत? मग एखाद्या गावामध्ये जर चार गिरण्या आहेत, घरघंटीमुळे तिथल्या दोन गिरण्या बंद पडल्या आणि दोन चालू आहेत, त्या जेमतेम चालल्या. मला वाटतं जळगावमध्ये एकाने सांगितलं होतं तो महिन्याला सहा सात हजार रुपये लाईट बिल भरत होता आणि आज तो लाईट बिल भरायला आलाय घरघंटीमुळे दोन हजार. मग मला सांगा साहेब, इथं चार हजार रुपये तोटा कोणाचा झाला? वीज बोर्डाचा झाला का लोकांचा झाला? मग आज हे लोक तुम्हाला दर महिन्याला बिल भरतात न चुकता. मग आज तुमचा कर्मचारी यांचं रक्षण करायचं सोडून या घरघंटीवाल्यांचं रक्षण करतोय.
ते दोनशे रुपये घेतले की संपलं.
अहो काही लोक तुमचे यांना बायपास करून देत आहेत ह्या लोकांना. आणि आज टोटल हा घरघंटी व्यवसाय हा पूर्णपणे आकड्यावर चालू आहे.
दोनशे रुपये दोन हजार कमवायचा नाही.
आजही ह्या लोकांना त्याच्यामुळे उपासमारीची वेळ आहे. आणि आजही या लोकांना जे आता काही लोक सांगतायत दोन आणि तीन रुपयांनी दळायचं कारण यांना ते आहे, यांनी रेट जर वाढवला तर लोक घरघंटीवर दळण येतात.
बरोबर.
मग यांनी काय करायचं मला सांगा. मग हे लोक तुम्हाला बिल भरत नाहीत का?
आणि हे नाव हे लोक घरघंटीचे तुम्हाला देणार नाही, तुम्ही तुमच्या प्रत्येक कर्मचारी प्रत्येक गावासाठी नेमलेला आहे. त्या गावात काय चाललंय त्या कर्मचाऱ्याला ही सगळी डिटेल असते साहेब, नाहीतर विचारून बघा तुम्ही. त्या प्रत्येक प्रत्येक तुमच्या कर्मचाऱ्याला गावातली सगळी माहिती आहे. आणि जर तुमचा कर्मचारी म्हणत असेल मला त्या गावात काय माहित नाही, मग तो तिथं ड्युटी काय करतो हे विचारणं तुमचं काम आहे त्याला. तो जर म्हणत असेल असं नाही तसं नाही तिथं काहीच नाही, आम्ही तुम्हाला नेऊन दाखवतो. मग आमचं एक मत आहे, जर तुम्ही आमचा एखादा माणूस पकडला आणि त्याला जर लाखभर रुपये दंड केला तर तो तुमच्या सहाय्यक अभियंत्यापासून त्या कर्मचाऱ्याला तुम्ही तो दंड केला पाहिजे. आम्ही तुम्हाला चोऱ्या पकडून देतो, पण मग ज्या एरियामध्ये ज्याच्या ताब्यात तो एरिया आहे त्या माणसाला देखील तुम्ही यांना जेवढा दंड करशाल तेवढा दंड त्यांना करा. आम्ही चोऱ्या पकडून देतो तुम्हाला.
मी अकोटा बरोबर
तयारी आहे का चोऱ्या पकडून द्यायची? पण त्या कर्मचाऱ्याला तुम्हाला दंड करावा लागेल. जी आम्ही तुम्हाला आश्वासन देतो होतो, आम्ही स्वतः तुमच्या बरोबर येतो, आम्ही दाखवून देतो तुम्हाला हे. पण ज्या कर्मचारी तुमचा तिथं आहे जे आमची म्हणजे कळकळून हात जोडून तुम्हाला ही विनंती आहे साहेब.
अकोटा.
आता मला माझ्या मते कोणतरी घरघंटीवाला इथं आलेला आहे, गेले काय सांगवीवाले, तो एक घरघंटीवाला ही मजा पाहायला घरघंटीच्या विरोधात काय बोलता हे ऐकायसाठी तो इथं आला होता. सांगवीमध्ये त्याची घरघंटी आहे आणि आता त्यांनी मोठी घरघंटी आली, घरातल्या मीटरवर त्याची घरघंटी चालू आहे.
त्याचा रुबाब वाढ गेला.
आता सगळ्यात महत्वाचं साहेब, एक चांगला दोन बारीक विचार करा तुम्हीच, ज्या माणसाच्या घरात घरघंटी चालते, पाण्याची मोटार चालते, फ्रीज चालतं, पंखा चालतो, मिक्सर चालतो, दोन तीन पंखे आहे, लाईट आहे, आजही त्या घराचं युनिट शंभरच्या पुढे जात नाही.
तो चालला गेला साहेब. जात नाही, बरोबर.
याला काय कारण साहेब? तुम्ही सर्वे करा, आजही तुम्हाला बंगल्याचे मीटर असतील शंभरच्या आतच युनिट आहेत त्यांचे. मी त्याला ते विचारलं मगाशी का तुझं युनिट किती आहे, शंभरच्या पुढे जात आहे का? म्हणला कसं काय जाईल? मग विचार करा साहेब, वाईट वाटतं तुमच्या कर्मचाऱ्यांचं. आज आम्ही तर मी तर स्पष्टपणे तुम्हाला या कर्मचाऱ्यांना दोष देतो, तुमच्या खालच्या लोकांना, का यांच्यामुळं आज तुमच्यावर खाजगीकरणाची जे वेळ आली तर ह्या लोकांमुळे आली. प्रीपेड मीटर बसायचं कारणही हेच आहे. अहो आज शासनाला महामंडळाकडून, वीज महामंडळाकडून जी रक्कम जाती त्याच्या चार पट पैसे तो अदानी देतोय. का देतोय? त्याने सर्वे केला ना सगळा, काय चोऱ्या आहेत त्या.
प्रीपेड मीटर बसवल्यानंतर काय गॅरंटी ते आपण टाकणार नाही.
दादा, प्रीपेड मीटरला सगळ्यात महत्वाचं, आता मला तेही सांगितलं केबल टाकतायत, पण लोक ती तार गरम करून त्या केबलला हुक मारतायत.
अशी असतानाच आहे.
म्हणजे हे तुम्ही मला कुणीतरी सांगितलं, नाही नाही प्रीपेड मीटर बसवलंय.
मीटर पण आकडे सुरू.
आता प्रीपेड मीटर मध्ये सेन्सर आहे, लक्षात घ्या. तुम्ही त्या केबलला काही जरी फॉल्ट केला तरी ती बातमी साहेबांना विचारून पाती कळणार आहे केबलला सुद्धा, कारण ती केबलमध्ये जी तार आहे ती देखील त्या सेन्सरला टच आहे, त्याच्यामुळं तुम्ही त्याला काय करू शकत नाही.
एक लाईट चालू ठेवायचा ना त्यावरती.
परंतु मला एकाने सांगितलं का जी तारी काढून ज्याच्यात केबल टाकले ना, तर त्या केबलला लोकांनी ते तारी गरम केल्या आणि डायरेक्ट हुक मारलाय त्या याला, म्हणजे ते गरम होऊन ते कट होते आणि बरोबर टच होते, म्हणजे लाईट चालू आकड्यावर. म्हणजे असा शोध लोकांनी पुढचाही लावला. मग त्याची देखील यांनी दक्षता घेतली पाहिजे हे आमचं मत आहे. तर ह्या घरघंटीविषयी साहेब आम्हाला म्हणजे तुम्हाला आमची सगळ्यांची हात जोडून विनंती आणि कळकळीची आहे का आजही या लोकांवर उपासमारीची वेळ आहे आणि या घरघंटीवर, ओ दादा दोन मिनिटं तुम्ही बोलून उभे राहा, बोला काय मग कशाला मध्ये बोलताय.
एक महिन्यामध्ये लाईट बिल कधी कमी झालं तर बोर्डाची धाड लगेच पडते, दुसऱ्या महिन्यात मीटर चेक करतात.
मग या घरघंटीवर तुमच्याकडून किती दिवसात कार्यवाही होणार आहे ते आज आम्हाला तुम्ही सांगायचं आहे. आणि तुमच्याच्यानं होणार नसेल तर आम्हाला तसं लिखी द्या, घरघंटीवर आम्ही कार्यवाही करू शकत नाही, आम्हाला पुढचा निर्णय संघटनेला घ्यायचा.
लेखी करतो आपण.
आणि होणार असेल तर किती दिवसात करणार आहात, एक महिन्यात करा, दोन महिन्यात करा, आमचं काहीच म्हणणं नाही, मोठा एरिया आहे, दोन महिने लागतील, असं आम्हाला लेखी तुमच्याकडून पाहिजे. आणि जर आपल्याला साहेबांनी लेखी देऊ नये, जर वीज बोर्डाकडून या घरघंटीवर कार्यवाही नाही झाली तर तुम्ही सगळेजण कनेक्शन कट करायला तयार आहात का?
मग आपण आपण सर्वे बंद
सर्वजण एकाच दिवशी आपण वीज बोर्डात यायचं, यांनी जे मुदत आपल्याला देणार आहे ती मुदत संपल्यानंतर सर्वांनी येऊन आपलं कनेक्शन कट करू. जशा पद्धतीनं घरघंटा चालला तसं आपणही करू ना, काय अडचण आहे?
हो.
ते घरी बोलतो आपल्याला त्या टायमाला आपण
आज तुम्ही विचार करा साहेब, यांचा महिन्याला किती उत्पन्न आहे तुम्हाला तुम्ही विचार करा. यांचं उत्पन्न तुम्हाला महिन्याला आहे का नाही? माझ्या मते कोटभर रुपये तरी तुम्हाला महिन्याला हे पीठ गिरणीवाले भरतात साहेब. जर यांनी सगळ्यांनी कनेक्शन कट केले तर तुम्ही लाईट बिल द्याल का यांना? मग ही उत्पन्नाची घट कोणाची होणार आहे? महामंडळाचीच होणार आहे. आणि म्हणून आम्ही तुम्हाला वेळोवेळी तीच रिक्वेस्ट करतोय, हात जोडून करतोय का ह्या घरघंटीचा बंदोबस्त करा आणि या घरघंटीचा बंदोबस्त झाला तर याच लोकांचे बिल तुम्हाला वाढतील साहेब. याचं आश्वासन मी देतो तुम्हाला, यांचे जर घरघंटीचा बंदोबस्त केला तर याच लोकांचे डबलीनं तुम्हाला लाईट बिल वाढणार आहे.
आणि घरघंटी आल्यापासून आज आपण पूर्वी पाहत होतो गिरणीमध्ये नंबर लागत होते दळायला. मी माझ्या लहानपणी पाहिलं नंबर लावून दळत होतो. आणि आज दोन दोन म्हणजे चार दोन दळणं दळणारी लोक आहेत साहेब, फक्त कनेक्शन कट होऊ नये म्हणून स्वतः लाईट बिल भरतायत, असे सुद्धा आमच्यात लोक आहेत. आणि तुम्ही घरघंटीचा बंदोबस्त केल्यानंतर आज मी म्हणत नाही आमचे लेखक चोरी करतायत, आजही दोन आणि तीन रुपयांनी यांना परवडत नाही दळायला, तर हे बंद झाल्यानंतर यांचं शंभर टक्के लाईट बिलात आम्ही वाढ करणार आहे. आजही मी हे चोरी करतायत हे तुम्हाला स्पष्ट सिद्ध करून देऊ शकतो, परंतु घरघंटीवर बंदोबस्त करा. त्या दिवशी आमचा पूर्ण तालुक्याची भाववाढ एक सारखी असणार आहे. आणि जर आमचाच माणूस तुम्हाला चोरी करताना जर दिसला तर आम्ही आमच्या लेटर पॅडवर त्या गिरणीवाल्याचं नाव तुम्हाला देणार आहोत. मान्य का सगळ्यांना? हे सिद्ध झाल्यावर, घरघंटीचा बंदोबस्त झाल्यावर साहेब जे मुदत देतील त्याच्यानंतर आपल्याला टोटल तालुक्याचा भाव एकसारखा करायचा आहे. आणि मी तुमची आता जी तालुका कार्यकारिणी करणार आहे त्या तुमचं लेटर पॅड तयार करून ते साहेबांना त्या लेटर पॅडवर ते नावं द्यायचे. आणि इथून पुढं कोणत्याही गावामध्ये कोणालाही गिरणीला काही समस्या असेल, तुम्ही जे आजपर्यंत कागदावर जे अर्ज देत होते तो आता इथून पुढे तुमच्या लेटर पॅडवर द्यायचा आहे, हे लक्षात घ्या सगळ्यांनी. तर इथून पुढे सगळा कार्य तुमचा पत्रव्यवहार हा तुमच्या रजिस्ट्रेशन लेटर पॅडवर यांच्याशी करायचा आहे, त्याची ओशी घ्यायची आहे, त्याची कार्यवाही का होत नाही ती सुद्धा चौकशी करायची आहे, सगळ्यात महत्वाचं. आता दुसरा विषय आपला आहे का पीठ गिरणी वीज बिलाची औद्योगिक बिलानुसार आता मला एक सांगा, इथं सगळ्यांना चोवीस तास लाईट असेल, कोणत्या गावात आहे का असं लोड शेडिंग आहे? सगळ्यांना चोवीस तास लाईट आहे, म्हणजे तो प्रश्न आपला मार्गी लागलेला आहे.
काही काही गावात सिंगल फेज आहे.
नमस्कार मित्रांनो, नाईन्टी सिक्स के डेनिममध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. घेऊन आले तुमच्यासाठी नवीन स्टॉक. प्लेनमध्ये शर्ट्स आलेले आहेत, <clears throat> जवळून दाखवू बघू शकता तुम्ही. सर्व काही कलर्स एकदम सुंदर असणार आहे आणि त्यामध्ये चेक्स, प्रिंटेड वगैरे सर्व स्टॉक आलेला आहे. जी काही एम आर पी आपली दोन हजारला तीन सातशे पन्नास रुपये सिंगलची एम आर पी असते, ती तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे फक्त पाचशे रुपयाला. कुठलाही शर्ट डेनिममध्ये फक्त पाचशे रुपयाला. सुंदर कलर आहे, स्काय ब्लू कलर, मोरपंखी कलर, पिस्ता colour, bottle green, mehndi colour, white colour, एक maroon colour, navy blue colour, black colour, grey colour, राणी कलर आणि पिंक कलर. मी स्वतः वेअर केलेला आहे. एकदम साईज, फिटिंग, फर्मा एकदम प्रॉपर आहे. अधिक माहितीसाठी आपल्या शॉपला व्हिजिट करा. शॉप नंबर तेरा, जिनिंग कॉम्प्लेक्स, भुसावळ टी पॉईंट जवळ, yawal. धन्यवाद.